Ladki Bahin Yojana या योजनेच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की एक अत्यंत महत्त्वाची प्रेस नोट्स किंवा प्रेस रिलीज अशा प्रकारची किंवा दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगतो की एक नोटीस थोडक्यात ही जे काही महिला विभाग आहे पुण्यामधून तर तिथून ती रिलीज करण्यात आलेली आहे. आणि फक्त तिथेच नाही, बाकी पण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची नोटीस जी आहे ही खास करून लाडक्या बहिणींसाठी विशेषतः करून जी आहे रिलीज केलेली आहे. आणि मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की त्यांना एक्झॅक्टली त्या नोटीसमधून काय सांगायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या नोटीसची पुष्टी जी आहे राज्याच्या माजी महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण केलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, त्या नोटीसमध्ये एकदम महत्त्वाचा मुद्दा काय लिहिला गेला आहे किंवा काय सांगितलं गेलेलं आहे आणि तो म्हणजे अटी व शर्ती यामध्ये कोणताही बदल झालेला नाही किंवा केलेला नाही. मग मी हे का सांगतोय तुम्हाला की सरकारला पण तुम्हाला सांगायचं की बघा, तुम्हाला जर कोणी सांगितलं असेल की अटी बदलल्या, फलाना बदललं, हे बदललं, ते बदललं, असं काय नाही. पण भविष्यामध्ये लक्षात ठेवा, यामध्ये जर काही कमी अधिक झालं तर आपल्याला माहिती असावी, त्या अनुषंगाने पण काही लोक सांगतात. पण याचा अर्थ असा नाही की काही चुकीचे सांगित असतील तर चुकीची माहिती स्प्रीड व्हायली आहे, म्हणजे जास्तीत जास्त त्याला जे आहे प्रसारित व्हायली आहे, तर अशा गोष्टी थांबाव्यात यासाठी ही प्रेस रिलीज होती. आणि त्या प्रेस रिलीजमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की बघा, अटी व शर्तीमध्ये म्हणजेच कोणत्या योजनेच्या बाबतीत, लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. बास, हेच त्या प्रेस रिलीजमधलं सर्वात मोठं अंतर्भित जे आहे त्याला आपण म्हणूयात की उद्देश होता. पण त्याच्यामध्ये असं नाही सांगितलं की किती लोक मग आम्ही रद्दबातल केले, हे नाही सांगितलं, किंवा रद्दबातल केलेल्या पूर्वीची एक न्यूज येत होती, आता किती झाले वगैरे याबद्दल मी आता परत परत तिथे तेच ते तेच ते बोलणार नाही. पण पुण्यामध्ये इतके इतके फॉर्म रद्दबादल झाले तर याबद्दल मात्र त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची अपडेट नाही किंवा त्यावर क्लॅरिटी नाही. असो, महत्त्वाचं म्हणजे बघा, चुकीच्या ज्या काही न्यूज आहेत त्याला थोडक्यात आपण सांगूयात की फेक न्यूज हे प्रसारित करणं हे तर खूप चुकीचंच आहे, त्यात कुठल्या प्रकारची म्हणजे शंका नाही, त्याबद्दल आपण अजिबात समर्थन करणार नाही चुकीच्या न्यूजचं. पण याचा अर्थ असा कधीच नाही की लक्षात ठेवा की अटी शर्ती ज्या आहेत याच्यामध्ये कोणताही बदल केला नाही म्हणजे आता होणारच नाही कधी, असं नाही. थोडीफार फ्लेक्झिबिलिटी ही मात्र कुठलीही योजना असो यामध्ये घडती. पण तुर्तास तरी त्यांनी सांगितलं की बाबा असं नका तुम्ही समजून चालू की आम्ही बदल केलेले आहे. मग कोणी जर तुम्हाला अशी माहिती देत असेल तर त्यावेळेस ते पण ऑथेंटिक या गोष्टी पुढे आणतील आणि मांडतील आणि मी त्यावेळेस तुम्हाला नक्की सांगेल की अशा अशा प्रकारचा मग त्यावेळेस बदल झालेला आहे. पण तुर्तास कोणता बदल नाही झालेला हे मात्र लक्षात ठेवा. क्लिअर. 1500 रुपये जे आहे डिसेंबरचा महिना अर्थात सहावा हप्ता पटकन भेटायला पाहिजे. आता मंत्रिमंडळाबद्दल तुम्ही पाहिलं आहे, दिल्लीमध्ये पण प्रचंड वेगाने हालचाली होत आहेत. पटकन जे आहे 14 डिसेंबर अशा प्रकारची तारीख पुढे येत आहे मंत्रिमंडळ विस्ताराची आणि त्यापासून जे आहे पुढे मग जे आहे गोष्टी घडतील आणि लवकरात लवकर जे आहे सहाव्या हप्त्याचं वितरण पण होईल, कारण लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याचं प्रचंड वाट पाहत आहेत. आता येऊयात आपण त्या प्रेस रिलीजकडे, म्हणजे त्या नोटीसमध्ये काय सांगितलं बघा, जे काही बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून ही नोटीस आलेली आहे आणि बाकी जिल्ह्यामध्ये पण काही काही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची नोटीस आलेली आहे. यामध्ये 2-3 पॉईंट्स आहेत. आता मी संपूर्ण नोटीस तुम्हाला न वाचून देता 2-3 पॉईंट्स अत्यंत महत्त्वाचे आणि त्या नोटीसमध्ये एक्झॅक्टली काय म्हणायचं होतं ते सांगतो पटकन, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. बघा, त्यांनी सांगितलं की व्हिडिओ आणि रील्सच्याद्वारे आणि इव्हन बघा चुकीच्या बातम्याद्वारे जे आहे द्वारे वेगवेगळी माहिती जी आहे ती दिल्या जात आहे. म्हणजे ते असं नाही म्हणालेत की संपूर्ण की कोणी पण चुकीच्याच बातम्या द्यायला, असं त्यांचं म्हणणं नाही. पण कोणी असं म्हणत असेल की योजना बंद झाली, कोणी असं म्हणत असेल की नाही आता योजना इथून पुढे चालू होणार नाही, अशा प्रकारची माहिती किंवा जे जसं मी सांगितलं आहे की योजनेच्या नियमामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही, मग त्याच्यामध्ये बदल झाले, अशा प्रकारची जर माहिती देत असेल तर तशा प्रकारच्या माहितीला जे आहे काय होत आहे की जनता जी आहे तर त्याला बळी पडती आहे. आणि मग पुढे त्यांनी सांगितलं आहे बघा, अत्यंत महत्त्वाचं ते पुढे सांगत आहेत की या योजनेच्या सद्यस्थितीत जे आहे कोणताही बदल झालेला नाही. आता हे मूळतः हे सांगणं का गरजेचं होतं, कारण की तुम्हाला माहिती आहे पुणे जिल्ह्याबद्दल बऱ्यापैकी लक्षात ठेवा यावर जे आहे बातम्या पुढे प्रसारमाध्यमांमध्ये वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. यात कुठल्याही प्रकारचे आता दुमत राहिलेलं नाही. पण पुणे जिल्ह्याबद्दल आपण तुर्तास गडबड न करता त्याबद्दल काहीच बोललो नव्हतो, माहिती आहे तुम्हाला का सांगितलं मी तुम्हाला इतके फॉर्म पुण्यामधनं रद्द झाले वगैरे नाही बोललो आहे, क्लिअर. कारण की ज्यावेळेस होईल एकदम आपल्याला त्याच्यावर आधिकारिक आपल्याकडे माहिती येईल तर त्यावेळेस मी नक्की बोलणार आहे, त्यामध्ये पण काही शंका नाही. पण मग सध्या तरी लक्षात ठेवायचं आहे योजनेच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं जे आहे बदल झालेला नाही. बस तुम्हाला एवढं कळावं की एक्झॅक्टली जे पुण्यामध्ये जी नोटीस किंवा जे प्रेस रिलीज केलेली आहे इथल्या ज्या महिला विभागाने, तर त्याबद्दल आपण जे आहे खास करून या व्हिडिओमध्ये ऑथेंटिक सरकाराकडनं ती आलेली जी इन्फॉर्मेशन आहे ते देण्याचं काम करतो आहे. त्यानंतर बघा याने काय झालं की जर समजा चुकीची माहिती जर कोणी दिली, मग ती व्हिडिओच्या माध्यमातून असो, रील्सच्या माध्यमातून असो, वेगवेगळ्या चुकीच्या बातम्यांच्या माध्यमातून असो, क्लिअर, कोणत्याही माध्यमातून जर का माता भगिनींना जर चुकीची माहिती दिली जात असेल तर त्या काय करतात की त्यामुळे होतं मग त्यांच्या मनामध्ये वेगवेगळा गैरसमज निर्माण आणि मग वेगवेगळ्या स्तरावरून जे आहे कार्यालयाकडे विचारणा होत आहे. कोणत्या कार्यालयाकडे? एकात्मिक बालविकास जे काही वेगवेगळे जे काही जिल्ह्याच्या लेवलचे जे असतात ना विभाग, तिथे की मग आमचं नाव गहाळ झालं का पहा बरं, इतकी इतकी तर न्यूज आली आहे, एवढे एवढे लोकांची यादी आली आहे पुढे आणि एवढे एवढे लोक बाहेर झाले आहेत, मग आमचं नाव आहे का त्याच्यामध्ये, काय चुकलं आमचं वगैरे वगैरे, मग त्यांना तो त्रास होतो. मग त्यामुळे त्यांनी सांगितलं की असं काही नाही आहे की कोणत्याही प्रकारच्या योजनेच्या नियमामध्ये बदल झालेला नाही. पण माझ्या मते इथंच न थांबता सर्वात महत्त्वाचं जर असं केलं तर काय होईल बरं, तुम्हाला काय वाटतं बघा बरं, जर याऐवजी जर माझ्या मते जर का तारीख तारीख जर लवकर घोषित केली तर बरं होणार नाही का सांगा बरं? तारीख जर लवकर घोषित केली तर बऱ्याचशा लोकांना जे आहे या बाबतीत जे आहे जास्त डोकं लावायची गरजच पडणार नाही. क्लिअर? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तारीख लवकर घोषित व्हावी हा सर्वात महत्त्वाचा जे आहे मुद्दा आहे. जितक्या लवकर तारीख पटकन घोषित होईल तितक्या लवकर वितरणाला जे आहे वेग येईल आणि त्याला गती येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, 12 डिसेंबर ते 14 डिसेंबर मी तुम्हाला काल परवा पण बोललो होतो, तर आज तुम्हाला माहीत आहे की आज 12 डिसेंबर आहे, तर 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्यानंतर काहीतरी चांगला इव्हेंट बनवून सरकार लाडक्या बहिणीचं वितरण जे आहे ते सुरू करील, अशा प्रकारची आपण अपेक्षा करूयात. तुर्तास तुम्हाला या व्हिडिओमध्ये सध्याची जी प्रेस रिलीज काय झाली होती म्हणजे पुणे विभागाकडनं वगैरे, तर ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या बाबतीत लक्षात ठेवा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर काही वेगळा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. राहिला मुद्दा, मी सकाळी तुम्हाला याबद्दल माहिती दिली होती की 3 मोफत पुनर्भरणा, तर त्याबद्दल बरेचसे काही जे आहे कमेंट्स जे आहेत आपण त्याचा व्यवस्थित अभ्यास करूयात आणि त्यानंतर त्यावर सविस्तर तुम्हाला मी आणखी माहिती देणार आहे. पण तुर्तास माझ्या मते लक्षात ठेवण्याची गोष्ट ही आहे की नियमामध्ये म्हणजे योजनेच्या नियमामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही आणि जर काही बदल झाला त्यावेळेस सरकारकडून जर अधिकारिक माहिती आली तर नक्की तुम्हाला देण्याचं मी काम करेल. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, काही जर तुमची समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर खाली व्हिडिओच्या खाली जे आहे कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी आहे तारीख ही घोषित करा, म्हणजेच जे आहे सर्वात लवकर जे आहे संपूर्ण या सहाव्या हप्त्याचं लाडकी बहीण योजनेचं जे आहे संपूर्ण जे विषयाचं जे काही उत्तर आहे तर ते याच्यात लपलेलं आहे. कशामध्ये? तारीख जर घोषित झाली तर सर्व क्लिअर होतं. क्लिअर? कुठल्याच प्रकारचे जे आहे डाऊट्स जे आहे त्याच्यामध्ये अडकायची गरज पडत नाही. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.